shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा फेब्रुवारीला म्हणजे सोमवारी आली आहे माघ कृष्ण पक्षातील पंचमी तिथी. या तिथीला औदुंबरपंचमी असे म्हटले जाते. औदुंबर हे नाव उच्चारताच दत्तगुरू आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच वाडीचे स्मरण होते. तिथे औदुंबर पंचमीचा सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलगमन केल्यानंतर श्री नृसिंह सरस्वाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि या पावन तिथीला श्री महाराज अदृश्य झाले, म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री पूजा होते. रात्रभर विविध उप उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींची पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच दत्तगुरू आणि दत्तगुरू हे म्हणजेच आपले साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज. आणि म्हणूनच आपल्याला औदुंबर पंचमीच्या दिवशी दत्तगुरूंची तसेच आपल्या स्वामी महाराजांची आवर्जून पूजा आणि सेवाही करायची आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत पवित्र असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्याला त्याचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला गुपचूप घरात आणायचं या झाडाचं फक्त एक मूळ. हे मूळ आपल्या घरामध्ये आणल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण सेवा करतो त्याचं आपल्याला निश्चितच सुफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायची आहे आणि त्या या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच यश हे प्राप्त होत असतं.
आता तुमच्या देवघरामध्ये जर दत्तगुरूंची मूर्ती असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल त्यांना आवर्जून आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही अगदी पंचामृताने अभिषेक केला तरीही चालणार आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत. तसेच आवर्जून औदुंबर पंचमीच्या दिवशी स्वामी महाराजांना भाकरी आणि घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य हा दाखवायचा. तसेच बेसनच्या लाडूचा नैवेद्यसुद्धा आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. त्यानंतर स्वामी महाराजांची आपल्याला आरती करून घ्यायची आहे आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच ही सेवा जी आहे ती करू शकतात, कारण साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घेतल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फल प्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एक ब्राह्मणाला जेवू घातल्याने अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडते. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबर वृक्षाची पूजा आणि सेवा ही करायची आहे. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, तसेच चिमूटभर हळदसुद्धा टाकायची. त्याचबरोबर आपल्याला थोड्याशा अक्षदासुद्धा घ्यायचे. तर आपल्याला काय करायचे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्यांना पिवळं हे करून घ्यायचं. अर्थात काय, तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्याला पिवळी फुलं तसेच थोडीशी साखर घेऊन जायची आहे. त्याचबरोबर तुम्ही थोडासा रवा जो आहे तो भाजून घेऊ शकता, थोडीशी त्याच्यामध्ये साखर टाकून. अशा रीतीने आपल्याला थोडासा रवा साखर घेऊन जायची आहे औदुंबर वृक्षाजवळ. तसेच एक आपल्याला दिवासुद्धा घेऊन जायचं. तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा कोणताही दिवा हा घेऊन जाऊ शकता. सर्वप्रथम औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडी फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा तांदळाचं आसन द्या आणि त्यावर तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे जल घेऊन आलेले ते जलसुद्धा आपल्याला संपूर्ण त्या औदुंबर वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. जल अर्पण करून झाल्यानंतर जे अक्षता आपण घेऊन गेले ते सुद्धा आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करून घ्यायचे, पिवळी फुलं अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर औदुंबर वृक्षाला आपल्या दोन्ही हाताने स्पर्श करायचा आहे आणि आपल्याला दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची की किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. त्यानंतर हात जोडून आपल्याला क्षमा याचना करायची आहे. आपल्याला औदुंबर वृक्षाचं एक मूळ हे तोडायचं आहे. मूळ कोणत्या इच्छापूर्तीकरता आपण तोडतायत ते आपल्याला तिथे बोलायचं आहे आणि अगदी छोटंसं मूळ जे आहे ते आपल्याला औदुंबर वृक्षाचं तोडून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे मूळ घरी आणल्यानंतर आपल्याला या मुळाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, तो देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आणि त्या लाल रंगाच्या कपड्यावर आपल्याला थोडीशी हरभऱ्याची जी डाळ असते, ज्याला चणा डाळ म्हणतात, ती ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवर आपल्याला हे जे मूळ आपण घेऊन आलेत ते ठेवायचं आहे. ह्या मुळाला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करून घ्यायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर तिथेच बसून आपल्याला एकशे आठ वेळा श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपली जी पण इच्छा असेल ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला दत्तगुरू महाराजांना बोलायचं आहे. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर हे मूळ आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यानंतर देवपूजा करून झाल्यानंतर हे मूळ आपल्याला त्या हरभऱ्याच्या डाळीवरनं उचलायचं आहे आणि आपल्याकडे जी कुंकवाची डब्बी असते त्या कुंकवाच्या डब्बीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे.
कुंकू हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि जेव्हा आपण हे मूळ कुंकवाच्या डब्बीमध्ये ठेवतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. किंवा तुम्ही लाल रंगाच्या कपड्यामध्ये हे मूळ बांधून तुमच्या घरामध्ये जिथे तिजोरी असते किंवा कपाट असेल ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे ठेवत असतील तर त्यामध्ये ठेवा. असं केल्यामुळे तुमच्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. तुमच्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये असणारी जी दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच जी हरभऱ्याची डाळ आपण त्या लाल रंगाच्या कपड्यावर ठेवलेली ती आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायची, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्या दत्तगुरूंसोबत माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.